तर विद्यार्थी मित्रांनो, कॅलेंडरचा हा सातवा टाईप आहे. कॅलेंडरवर तुमच्या परीक्षेत ज्या प्रकारचे प्रश्न येतात त्यामधला हा सातवा टाईप आहे. आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण सहा भाग घेतलेले आहे, सात टाईप सहा टाईप घेतले आहे वेगवेगळे. आता हे हे जे गणित आहे त्याचं काठीण्य लेवल जास्त होईल, थोडं हार्ड लेवलचे गणित आहे. आधीचे गणित बेसिक लेवलचे होते, ठीक आहे. त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या, असेच प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये राहील. चला स्टार्ट करूया. बघा पहिला प्रश्न काय आहे, प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. सेवन नंबरच्या टाईपचं गणित आहे. दहा जानेवारी दोन हजार तेवीसला मंगळवार आहे. दहा जानेवारी दोन हजार तेवीसला मंगळवार आहे. तर पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला कोणता वार राहील? पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला कोणता वार राहील? फक्त एवढंच काढायचं आहे, वार काढायचा आहे आपल्याला. परीक्षेत असं गणित आलं तर कसं सोडवायचं? खूप सोपं गणित आहे, व्यवस्थित सांगतो, लक्ष द्या. बघा दहा जानेवारी दोन हजार तेवीस म्हटले आहे, इथे पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस म्हटलेलं आहे. वर्ष सारखंच आहे. बघा दोन हजार तेवीस आहे इथे पण, इथे दोन हजार तेवीसच आहे. वर्ष सारखं आहे म्हणजेच आपल्याला वजाबाकी करायची का नाही? वजाबाकी इथे करायची नाही आहे. मग काय करायचं मग काय करायचं तर आता बघा काय करायचं, व्यवस्थित सांगतो, लक्ष द्या. दहा जानेवारी दोन हजार तेवीस म्हटलेलं आहे तर आपल्याला दिवस मोजायचे आहे, प्रत्येक महिन्याचे दिवस मोजायचे आहे, त्या दिवसाची कॅल्क्युलेशन काढायची आहे. बघा कशी काढायची, दहा जानेवारी म्हटलं तर जानेवारी महिन्याचे दिवस, जानेवारीचे दिवस, ठीक आहे. जानेवारीचे दिवस किती होतात बघा, दहा जानेवारीपासून समोरचं म्हटलेलं आहे तर जानेवारी महिना किती दिवसाचा असतो, एकतीस दिवसाचा असतो, म्हणून एकतीस मायनस दहा करा, बरोबर होतात एकवीस दिवस, एकवीस दिवस झाले. त्यानंतर फेब्रुवारी महिना घ्या, फेब्रुवारीचे दिवस, फेब्रुवारीचे दिवस, फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती? आता हा लीप वर्ष आहे का नाही, साधा वर्ष आहे, कारण लीप वर्ष जर असता चारनी भाग गेला असता, याला चारनी भाग जात नाही. लीप वर्ष नाही म्हणजेच किती दिवसाचा राहतो, ट्वेंटी एट दिवसाचाच राहतो. लीप वर्ष नाही म्हणून हा ट्वेंटी एट दिवसाचा. जर लीप वर्ष असता तर दोन हजार चोवीस लीप वर्ष आहे तर फेब्रुवारी महिन्यात दोन ट्वेंटी नाईन डेज आले आहे, ठीक आहे. आता लीप वर्ष नाही म्हणून ट्वेंटी एट दिवस, ठीक आहे. त्यानंतर मार्च पहा, जानेवारी नंतर फेब्रुवारी ते मार्च, म्हणजे आपल्याला या एवढ्या महिन्याचे दिवस मोजावे लागेल. झालं. आता मार्च महिने, मार्च मंथ, मार्चचे पंधरा तारखेपर्यंत म्हटलेलं आहे, पंधरा तारखेपर्यंत म्हटलं आहे तर आपण फक्त पंधरा दिवस घेऊ, पंधरा दिवस घेऊ ना, पंधरा तारखेपर्यंत म्हटलं तर पंधरा दिवस घ्यावं लागेल, जास्त घ्यायची नाही, ठीक आहे. झालं. आता याची कॅल्क्युलेशन काढा, किती होईल कॅल्क्युलेशन काढली तर आठ आणि एक नऊ होईल. बघा कॅल याच्या याची बेरीज करा, ह्या दिवसांची बेरीज करा, आठ आणि एक नऊ होईल, नऊ आणि पाच, नऊ आणि पाच चौदा होईल, चौदाचे चार इथे आले, ठीक आहे. एक वरती आला, दोन आणि दोन चार आणि हा पाच आणि हा सहा, बे दोन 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 आणि दोन चार एक पाच आणि हा सहा, म्हणजेच किती आले आपल्याला चौसष्ट हा आकडा मिळाला, चौसष्ट आकडा मिळाला. समजलं? बघा चौसष्ट आकडा मिळाला. काय केलं आपण, जानेवारीचे दिवस मोजले, दहा तारखेपासून समोरचं होतं म्हणून एकवीस दिवस आले. पूर्ण जानेवारी महिना आहे का? नाही, दहा तारखेपासून होतं म्हणून एकवीस दिवस आले. एकतीसमधून आपण दहा मायनस केले. फेब्रुवारी महिना पूर्ण येत होता त्याच्यात म्हणून अठ्ठावीस दिवस आले. मार्च महिना पंधरा दिवस, ठीक आहे, कारण पंधरा तारखेपर्यंतचं म्हटलं आहे. पंधरा तारखेचा मार्च दोन हजार ते पंधरा तारखेचा वार काढायचा आहे म्हणून पंधरा दिवस घेतले, पुढचं म्हटलेलं नाही आहे. मग आता काय करायचं, सिक्स्टी फोर मिळाले आपल्याला. सिक्स्टी फोर मिळाल्यावर काय करायचं आपल्याला, अशा प्रकारचे सिक्स्टी फोर जर आकडा मिळाला, बघा सात या संख्येपेक्षा जास्त जर आकडा मिळाला तर आपल्याला सातने भाग करायचा आहे. बघा इथे किती पण संख्या आली तरी आपल्याला सातनंच भागा भागाकार करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. किती पण संख्या येऊ द्या. चला भागाकार करू आपण, किती होतात, सात सात नऊ त्रेसष्ट होतात. सात सातच्या पाड्यामध्ये त्रेसष्ट येतात, सात नऊ त्रेसष्ट सिक्स्टी थ्री. ओके, आता याचा चारातून हा शून्य झाला, चारमधून तीन गेले एक राहिला, हे संख्या मिळाली. बाकी हा जो एक येतो, हा जो आपल्याला एक मिळालेला आहे, काय करायचं, हा एक मंगळवार प्लस एक, जर इथे दोन आला असता तर मंगळवार प्लस दोन म्हणजेच मंगळवार प्लस एक दिवस, मंगळवार प्लस एक दिवस म्हणजे काय होते, मंगळवार नंतर कोणता वार येतो, बुधवार येतो, आणि याचा राईट आन्सर राहील बुधवार. बुधवार याचा राईट आन्सर राहील पंधरा मार्च दोन हजार तेवीसला बुधवार राहील मित्रांनो. ठीक आहे, लक्षात समजलं गणित व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे, काहीच नाही करायचं आहे. वर्षासारखे आहे तर याची वर्षाचा काहीच इथे प्रॉब्लेम येणार नाही, वर्षाचं काहीच ठेवायचं नाही त्यात. त्यामध्ये आपल्याला फक्त काय करायचं आहे, जानेवारीचे किती दिवस उरलेले आहे, जानेवारीचे आपण दहा तारखेपासून जे पुढचे दिवस मोजले एकवीस दिवस आहे. फेब्रुवारीच्या पूर्ण मंथ त्याच्यात इन्क्लूड येतो. बघा दहा जानेवारी ते पंधरा मार्च म्हटलेलं तर फेब्रुवारी महिना पूर्ण येईल ना त्याच्यात, ठीक आहे. मार्चचे पंधरा तारखेपर्यंत म्हणलं तर आपण पंधरा दिवस घेतले, ठीक आहे. आणि मग याचं कॅल्क्युलेशन काढलं, सिक्स्टी फोर डेज मिळाले आपल्याला. त्याला काय सातने भागाकार केला त्याचा, संपलं. जे बाकी आलं त्या बाकीमध्ये आपल्याला मंगळवार जितकं जर दोन आले असते तर मंगळवार बुधवार गुरुवार उत्तर आलं असतं, ठीक आहे. तीन आले असते तर आणखी समोरचं उत्तर आलं असतं. परंतु मंगळ इथे जी बाकी मिळते, इथे जी ही जी संख्या मिळते या संख्येसोबतच आपण त्याचा संख्येच्या समोरचे तितके दिवस आपल्याला वाढवायचे आहे, ठीक आहे. सोपं गणित आहे एकदम, समजलं असेल तुम्हाला. याच टाईपचं आणखी एक गणित बघूया आणि एक तुम्हाला स्वतः करायला गणित देईल मी, ठीक आहे. चला पुढचं गणित सुद्धा आपण स्वतः करू, सोबत करू, ठीक आहे. चला आता हा गणित बघा, आठव्या नंबरचा टाईप आहे, टाईप एट, टाईप सेवन झाला आपला. आठव्या नंबरचा टाईपचं गणित कसं करायचं बघा, गणित बघा. हे गणित भरपूरदा एक्झाममध्ये आलेलं गणित आहे, ठीक आहे. भरपूरदा एक्झाममध्ये आलेलं आहे. कितीतरी परीक्षेत स्पर्धा परीक्षा देणारे, तयारी करणारे विद्यार्थ्यांना माहिती आहे हे गणित भरपूरदा परीक्षेत येतं, ठीक आहे. बघा फेमस गणित आहे. बघा दोन हजार चोवीसला शिक्षक दिन गुरुवारी आहे. काय आहे, दोन हजार चोवीसला, दोन हजार चोवीसला शिक्षक दिन गुरुवारी आहे असल्यास त्याच वर्षी गांधी जयंती कधी येईल? काय म्हटलं आहे? दोन हजार चोवीसला शिक्षक दिन गुरुवारी असल्यास त्याच वर्षी गांधी जयंती कधी येईल? म्हणजेच दोन हजार चोवीसला गांधी जयंती कधी येईल असं विचारलेलं आहे. आता बघा, सोपं गणित आहे, वर्षाचा आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे, फक्त आपल्याला एवढं माहीत असणं गरजेचं आहे की शिक्षक दिन कधी येतो. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक दिन कधी येतो हे माहीत नाही म्हणजे त्यांना गणितच नाही जमणार आहे. शिक्षक दिन कधी येतं? तर शिक्षक दिन येतो पाच सप्टेंबरला. बघा, शिक्षक दिन, शिक्षक दिन येतो पाच सप्टेंबर, पाच सप्टेंबरला शिक्षक दिन येतो. ओके, त्यानंतर गांधी जयंती कधी येते? गांधी जयंती सुद्धा माहीत पाहिजे. गांधी जयंती कधी येते? तर गांधी जयंती येतोय दोन ऑक्टोबरला, दोन ऑक्टोबर, दोन ऑक्टोबरला गांधी जयंती येते. ठीक आहे, बघा आता कसं सोडवायचं आहे गणित, आपल्याला हे दोन दिवस माहीत राहिले, फक्त एवढंच आहे, सोपं आहे गणित एकदम. चला मग आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्याचे दिवस मोजायचे आपल्याला, फक्त या दोन महिन्यांचे आपल्याला दिवस मोजायचे आहे. काय करू आपण? तर सप्टेंबर महिन्याचे दिवस आधी, सप्टेंबरचे दिवस बघा, सप्टेंबरचे दिवस कसे मोजायचे आता, तर सप्टेंबरचे दिवस मोजत आलेला आहे पाच सप्टेंबर म्हटलेला आहे. तर पाच सप्टेंबर म्हटलं आहे तर आपल्याला पाच मायनस सप्टेंबर किती दिवसाचा महिना आहे, सप्टेंबर हा महिना जो आहे किती दिवसाचा आहे, तर बघा सप्टेंबर हा तीस दिवसाचा महिना आहे, पण तुम्हाला जर माहीत नसला तर सप्टेंबर महिना किती दिवसाचा एवढं आपण पाठ करून करून बसत नाही, ऑक्टोबर महिना किती दिवसाचा आहे, म्हणून कसं करायचं एक ट्रिक आहे. बघा हे जे आपले हात आहे या हाताच्या इथे कसं करायचं बघा, याला इथून मोजायचं, हे जानेवारी हा एकतीस दिवसाचा आहे, परंतु हे जे मधातलं आहे हे किती, जानेवारीनंतर जानेवारीनंतर फ फेब्रुवारी, त्याच्यानंतर मार्च, मार्च एकतीस दिवसाचा आहे, फरवरी किती दिवसाचा आहे, अठ्ठावीस दिवसाचा आहे, म्हणून खाली आलं. ठीक आहे, पहा जानेवारी एकतीस दिवसाचा आहे, त्यानंतर फेब्रुवारी इथे कमी म्हणजे अठ्ठावीस दिवस, मार्च, त्याच्यानंतर मार्च झाल्यावर एप्रिल, एप्रिलसुद्धा तीस दिवसाचा आहे म्हणून खालचं हे खालचं मधातलं पकडायचं. ठीक आहे, एप्रिल, त्यानंतर मे एकतीस एकतीस दिवसाचा आहे मे, त्याच्यानंतर जून, जुने जूनसुद्धा तीस दिवसाचा आहे, जुलै एकतीस दिवसाचा आहे, समजला जुलै. त्यानंतर डायरेक्ट ऑगस्टवर जायचं, ऑगस्ट डायरेक्ट ऑगस्टवर जाऊ आपण, ऑगस्ट एकतीस दिवसाचा आहे, ऑगस्टनंतर सप्टेंबर तीस तीस दिवसाचा आहे, हे जे मधातलं आहे सप्टेंबर तीस दिवसाचं, सप्टेंबर नंतर येतं ऑक्टोबर, ऑक्टोबर एकतीस दिवसाचा. ठीक आहे, ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर तीस दिवसाचा, डिसेंबर एकतीस दिवसाचा. ठीक आहे, हे टॉपचं. म्हणून असं अशा प्रकारे तुम्हाला समजून येईल. हे एक ट्रिक आहे, या ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला पटकन महिना समजून जातो किती दिवसाचा महिना आहे म्हणजे. ठीक आहे, बघा आता आपण सप्टेंबर किती दिवसाचा आहे ते काढलं, बघा काढून दाखवतो आणखी एकदा. जानेवारी, फे फेब्रुवारी फेब्रुवारी मार्च एकतीस दिवसाचा, एप्रिल तीस दिवसाचा, एप्रिल नंतर मे एकतीस दिवसाचा, जून तीस दिवसाचा, जुलै एकतीस दिवसाचा, ऑगस्ट डायरेक्ट जायचं याच्यावर, ऑगस्ट एकतीस दिवसाचा, ऑगस्ट नंतर काय येतं सप्टेंबर येतं, सप्टेंबर किती तीस दिवसाचा. हे बघा मधात आलं सप्टेंबर. ओके, आता सप्टेंबर किती दिवसाचा आहे, तीस दिवसाचा आहे, तर आपण इथे तीस लिहून घेऊ. ठीक आहे, पाच तारखी नंतरपासून काढायचं आहे, पाच नंतर आपल्याला काढायचं आहे. तर किती दिवस आले, तीसमधून पाच गेले किती राहतात, पंचवीस राहतात, पंचवीस राहतात. आता बघा सप्टेंबर झाला आपला, सप्टेंबर आपण एक सप्टेंबर या सप्टेंबरचं काढलं. आता दुसरं गांधी जयंती ऑक्टोबर महिन्याचे दिवस काढू, ऑक्टोबर महिन्याचे दिवस काढू. ऑक्टोबर महिन्याचे दिवस म्हणजेच किती, तर दोन ऑक्टोबरला गांधी जयंती असते. ठीक आहे, तर दोन लिहून घ्या डायरेक्ट इथे, दोन लिहून घ्या. पंचवीस आणि दोनची बेरीज करा, किती होतं ट्वेंटी सेवन होते. पंचवीस आणि दोनची बेरीज केली तर ट्वेंटी सेवन झाले. झालं. आता काय करायचं आहे आपल्याला, तर आता फक्त आणि फक्त आपल्याला हे जे सत्तावीस जो आकडा मिळालेला आहे आपल्याला, हा ट्वेंटी सेवन जो आकडा मिळालेला आहे, या ट्वेंटी सेवन या आकड्याला सातने भागाकार करायचा. सातने भागाकार करू, ट्वेंटी सेवन भागीला सात केला आपण, सॉरी सातने जर सत्तावीसला भागील भागलं तर किती येते, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस येतोय. आणि सत्ता आणि या सातमधून एक गेला सहा राहिले आणि हा शून्य, आपल्याला फायनल आकडा मिळाला सहा, सहा हा आकडा मिळाला. आता बघा काय म्हटलेलं आहे, दोन हजार चोवीसला शिक्षक दिन गुरुवारी येत आहे, तर गुरुवार प्लस सहा दिवस पुढे करायचे, गुरुवारला सहा दिवस पुढे करायचे. गुरुवारला जर आपण सहा दिवस पुढे केले तर काय होतं, गुरुवार नंतर काय येतं, शुक्रवार येतो, शिक शुक्रवार येतो, त्यानंतर येतो शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि काय येतो मग बुधवार. बघा सहा दिवस कसे पुढे करायचे, गुरुवार नंतर काय येतं, गुरुवार नंतर शुक्रवार येतो, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. म्हणजेच बुधवार हा याचं फायनल आन्सर राहील मित्रांनो. बुधवार काय येईल, तर त्या वर्षी गांधी जयंती ही कोणत्या दिवशी येईल, तर काय येईल, बुधवारी गांधी जयंती येईल, बुधवारी.
बुधवारी काय येईल? गांधी जयंती येईल. याचा फायनल आन्सर हे राहील. ठीक आहे, समजलं? बघा किती सोपं गणित आहे, काहीच नाही, फक्त व्यवस्थित तुम्हाला दिवस मोजता आले पाहिजे. दिवस जर तुम्हाला व्यवस्थित मोजता आले आले जो जे दिवस आले, जसं आता पाच सप्टेंबर म्हटलेलं आहे आणि हे दोन ऑक्टोबर आहे. काय केलं आपण, पाच सप्टेंबर म्हटलं होतं तर पाच पाच सप्टेंबर म्हणजे सप्टेंबर महिना तीस दिवसाचे आहे म्हणून पाच त्याच्यातून मायनस केले, पंचवीस दिवस सप्टेंबर महिन्याचे मोजले आपण. आणि त्यानंतर ऑक्टोबर, फक्त ऑक्टोबरचे दोनच दिवस घ्यायचे होते, कारण की दोन तारखेलाच गांधी जयंती आहे, फक्त दोनच दिवस घेतले. याची प्लस केली, ट्वेंटी सेवन प्लस मिळाली. ट्वेंटी सेवन प्लस केले मिळाल्यामुळे आपल्याला सातने याचा भागाकार केला. भागाकार केल्यावर आपल्याला बाकीमध्ये जे मिळतं, हे जे बाकीमध्ये आपल्याला मिळाले सहा, या सहा या गुरुवारला सहा दिवस आपण पुढे मोजले आणि याचं उत्तर आलं. ठीक आहे, समजलं? बुधवार याचं फायनल उत्तर आलं. ठीक आहे, समजलं व्यवस्थित? ठीक आहे, तर अशा प्रकारे हे हा जो गणित आहे हा भरपूरदा एक्झाममध्ये आलेला गणित आहे मित्रांनो. गांधी जयंती आणि शिक्षक दिन या हा जो प्रश्न आहे हा भरपूरदा रिपीट रिपीट एक्झाममध्ये येत असतो. जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे लोक आहे त्यांना माहीत आहे हे गणित खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आता बघा हे गणित फास्टमध्ये कसं करायचं, आता मी तुम्हाला लेंदी सांगितलं, एवढं लिहित बसणार तर नाही आपण. फास्टमध्ये कसं करायचं हे गणित, एकदम स्पीडनं जर करायचं असलं तर कसं गणायचं बघा. चो दोन हजार चोवीसला शिक्षक दिन गुरुवारी असल्यास त्याच वर्षी गांधी जयंती कधी येईल एवढंच म्हटलेलं आहे. काय करायचं पटकन, शिक्षक दिन कधी येतो? शिक्षक दिन येतो आपल्याला माहिती आहे पाच तारखेला येतो, पाच तारखेला येतो. मग सप्टेंबर महिना किती दिवसाचा असतो? सप्टेंबर महिना हा तीस दिवसाचा असतो, म्हणून काय होईल, पाच मायनस तीस करा, किती होतोय, पाच मायनस तीस पंचवीस, म्हणजे इथे सप्टेंबर महिन्याचे आपल्याला पंचवीस दिवस मिळाले पटकन. ठीक आहे, त्यानंतर गांधी जयंती म्हटलेलं आहे, गांधी जयंती म्हटलेलं आहे तर गांधी जयंतीचे किती दोन तारखेला येतो आपल्याला माहिती आहे, म्हणजे ऑक्टोबर महिन्याचे दोनच दिवस घ्यायला लागणार आहे. हे बघा सप्टेंबर महिन्याचे आपण पंचवीस दिवस काढले, पण ऑक्टोबर महिन्याचे जे आहे ऑक्टोबर महिन्याचे आपल्याला दोनच दिवस घेणं घ्यावं लागणार आहे. पंचवीस आणि दोन होतो सत्तावीस, सत्तावीस झाले, सत्तावीसला पटकन भागाकार करा, सत्तावीसचं सत्तावीस सात सात त्रिक एकवीस होते, सात त्रिक एकवीस आले करा, दोन आणि दोन शून्य होईल, सातमधून एक गेला सहा राहिले, सहा राहिले. हे सहाचं काय करायचं आपल्याला, गुरुवारला सहा दिवसांनी पुढे मोजा. गुरुवार नंतर काय येतो, गुरुवार नंतर येतो शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि काय येतो बुधवार. सहावा दिवस काय येतो बुधवार. हा पहिला दिवस, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि हा आला सहावा दिवस. सहा दिवस आपण एक्स्ट्रा मोजले गुरुवार नंतर, तर बुधवार याचं फायनल आन्सर आलं. झालं. किती सोपं गणित आहे, खूप सोपं गणित आहे, भरपूरदा एक्झाममध्ये रिपीट होतंय गणित. चला पुढचं गणित बघूया. हा प्रश्न बघा काय म्हटलेला आहे प्रश्नामध्ये बघा, दोन हजार दोन हजार पंधराचा स्वातंत्र्य दिन सोमवारी येतो. दोन हजार पंधराचा स्वातंत्र्य दिन कधी येतो? सोमवारी येतो. तर त्याच वर्षी शिक्षक दिन कधी येईल?
समजलं गणित काय आहे? दोन हजार पंधराचा स्वातंत्र्य दिवस सोमवारी येतो, तर दोन हजार पंधरा वर्षी शिक्षक दिन कधी येईल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा एक्झाममध्ये भरपूरदा आलेले प्रश्न आहे. आता बघा कसं सोडवायचं गणित, काय करायचं? स्वातंत्र्य दिवस कधी येतो, स्वातंत्र्य दिवस काय, प्रजासत्ताक दिन काय, हे सुद्धा समजलं पाहिजे. स्वातंत्र्य दिवस म्हणजे पंधरा ऑगस्टला जो दिवस असतो, इंडिपेंडन्स डे म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, त्याला स्वातंत्र्य दिवस म्हणतात. तर स्वातंत्र्य दिवस, स्वातंत्र्य दिन येतो पंधरा ऑगस्टला. कधी येतो? पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस येतो. ठीक आहे, त्यानंतर शिक्षक दिन कधी येतो? शिक्षक दिन पाच सप्टेंबरला येतोय. पाच सप्टेंबरला शिक्षक दिन येतो. समजलं? ओके. आता बघा, आता पंधरा ऑगस्ट आणि पाच सप्टेंबर बघा, आता आपण दिवस काढून घेऊ. दिवस किती भरतात? तर ऑगस्ट महिन्याचे दिवस, ऑगस्टचे दिवस, ऑगस्टचे किती दिवस येईल? पंधरा तारीख म्हटलेलं आहे, तर पंधरा नंतर किती दिवस उरलेले आहे ऑगस्ट महिन्याचे? तर पण ऑगस्ट महिना किती किती दिवसाचा असतो ऑगस्ट महिना? बघा काढून दाखवतो. जर डायरेक्टली काढता नाही आलं तर कसं करायचं? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै. डायरेक्ट ऑगस्टवर गेलो. ऑगस्ट किती दिवसाचा आहे? एकतीस दिवसाचा. जानेवारी एकतीस दिवसाचा, फेब्रुवारी अठ्ठावीस दिवसाचा, मार्च एकतीस दिवसाचा, एप्रिल तीस दिवसाचा, ठीक आहे, मे एकतीस दिवसाचा, जून तीस दिवसाचा, जुलै एकतीस दिवसाचा. मग डायरेक्ट जायचं याच्यावर. हा किती दिवसाचा? तर ऑगस्ट आहे एकतीस दिवसाचा. ठीक आहे, आता एकतीस दिवसाचा काय आहे? ऑगस्ट आहे. एकतीस दिवसाचा ऑगस्ट आहे, एकतीस दिवसाचा आहे. ठीक आहे, त्यामधनं आपण किती मायनस करू? कारण पंधरा तारखेला, पंधरा तारखेपासून मोजायचं आहे. पंधरा मायनस करू, किती येतात? एकतीसमधून पंधरा गेले किती राहतात? सोळा राहतात. सोळा राहिले. ओके, आता काय, तर आता शिक्षण सप्टेंबर महिन्याचे दिवस मोजून घेऊ. सप्टेंबर महिना, सप्टेंबर महिन्याचे दिवस, सप्टेंबर महिन्याचे किती? पाच तारखेपर्यंत म्हटलं आहे तर इथे डायरेक्ट पाच लिहून घ्या. पाचच दिवस मोजावं लागेल, त्याच्या व्यतिरिक्त मोजावंच नाही लागणार. सोळा आणि पाच किती होतात? सोळा आणि पाच होतात एकवीस. सोळा आणि पाच एकवीस झाले. झालं, आपल्याला एवढे एवढा आकडा मिळाला. सोळा आणि पाच एकवीस होतात. आता ह्या एकवीसला एकवीस दिवस आपण पुढे करणार का? नाही. काय करायचं? सातपेक्षा जास्त जर संख्या मिळाली, आता हे जर सातपर्यंत असती तर आपण डायरेक्ट दिवस मोजले असते, परंतु सातपेक्षा जर जास्त संख्या मिळाली तर काय करायचं? भागाकार करायचा. सात, सात भागीला एकवीस केले, सात त्रिक किती होतात? एकवीस होतात. शून्य शून्य उराला. ठीक आहे, शून्य शून्य आला म्हणजेच काय, तर इथे स्वातंत्र्य दिन सोमवारी होता तर शिक्षक दिन सुद्धा सोमवारी राहील. का बरं? तर इथं काहीच नाही आलं, शून्य दिवस आला. शून्य दिवस आपल्याला समोर ढकलायचा आहे, म्हणून स्वातंत्र्य दिवस सोमवारी होता, त्याच वर्षी शिक्षक दिन सुद्धा सोमवारीच राहील मित्रांनो. ठीक आहे, समजलं? त्याचा आन्सर काय येईल? सोमवार.
या प्रश्नाचा आन्सर सोमवारच येईल मित्रांनो. जर इथे एक आला असता तर आपण काय केलं असतं, सोमवार नंतर मंगळवाराला आन्सर आलं असतं. इथं दोन आला असता तर सोमवार नंतर मंगळवार बुधवार आन्सर आलं असतं. परंतु इथे शून्य आला म्हणजेच की एकही दिवस आपल्याला पुढे ढकलायचा नाही आहे, आपल्याला एकही दिवस पुढे ढकलायचा नाही आहे. सोमवार इथं आलेला आहे तर शिक्षक दिन सुद्धा सोमवारीच येईल. ठीक आहे, ओके, समजलं. आता या गणिताला फास्ट कसं करायचं ते सुद्धा पटकन सांगून देतो. आता हे थोडं लिहून तुम्हाला समजावं म्हणून मी एवढं व्यवस्थित लिहून वगैरे सांगितलं, नाही तर हे गणित एक मिनिटसुद्धा नाही लागत, एवढं फास्ट होतं गणित. हे जेवढे गणित शिकवत आहो व्यवस्थित लिहा, स्वतः गणित करून बघा. बघा काय करायचं, काय म्हटलेलं आहे, स्वातंत्र्य दिन सोमवारी आहे, आपल्याला माहिती आहे स्वातंत्र्य दिन म्हणजे पंधरा ऑगस्ट. पटकन पंधरा लिहून घेतले. ऑगस्ट महिना किती, ऑगस्ट महिना किती दिवसाचा असतो हे आपल्याला समजलं पाहिजे, नाही समजलं तर पटकन मोजून घ्यायचं. ओके, ऑगस्ट महिना एकतीस दिवसाचा असतो. पंधरा, एकतीसमधून पंधरा गेले किती राहतात, एकतीसमधून पंधरा गेले इथे सोळा उरतात. ओके, शिक्षक दिन किती दिवसाचा आहे, शिक्षक, शिक्षक दिन कधी येतो, पाच सप्टेंबरला येतो. मग पाच सप्टे सप्टेंबर महिन्याचे किती दिवस घ्यायचे आपल्याला, फक्त पाचच घ्यायचे आहे. सोळा आणि पाचची बेरीज करा, सोळा आणि पाचची जर बेरीज केली तर इथे एकवीस येते. ह्या एकवीसला काय करायचं, सातने भाग द्यायचा, सात त्रिक एकवीस होतात, इथे उरला शून्य शून्य, म्हणून आपल्याला एकही दिवस पुढे ढकलायचा नाही, एकही दिवस आपल्याला समोर ढकलायचा नाही, आन्सर सोमवारच येतं. ओके, समजलं? खूप फास्ट हे गणित होतं. चला पुढचं गणित बघूया. टाईप एटचं हे गणित तुम्ही मला करून दाखवायचं आहे. या टाईपचे दोन गणित मी घेतलेले आहे. आता हे गणित तुम्ही करून दाखवायचं आहे. गणित काय आहे, दोन हजार सतरा स्वातंत्र्य दिन रविवारी येतो, दोन हजार सतराचा स्वातंत्र्य दिवस रविवारी येतो, तर त्याच वर्षी शिक्षक दिन कधी येईल, या गणिताचा आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये टाईप आठ लिहायचं आणि त्याच्यासमोर त्याचा वार लिहायचा, कोणत्या दिवशी येईल, त्याचा वार कोणता आहे, त्याचा आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये प्रत्येकाने द्यायचा आहे. आता हे गणित बघा, टाईप नाईनचं गणित आहे. टाईप नाईन, आतापर्यंत आपल्याला टाईप एट झालेले आहे. आता बघा गणिताची लेवल चेंज झालेली आहे, गणित थोडं अवघड स्वरूपाचं आहे, पण सोप्याच पद्धतीने मी समजून सांगणार आहे. ठीक आहे, बघा कशा प्रकारे गणित करायचं आहे. बघा गणित काय आहे ते वाचून घेऊ आधी आपण. परवा सोमवार होता, परवाला सोमवार होता, उद्याला पंधरा तारीख आहे, परवाला सोमवार होता, उद्याला पंधरा तारीख आहे, तर पुढच्या गुरुवारी कोणती तारीख येईल, तारीख काढायची आता आपल्याला. आतापर्यंत आपण वार काढले, आता आपल्याला तारीख काढायची आहे. ठीक आहे, अशा टाईपचं गणित आजकाल पेपरमध्ये येतं. ठीक आहे, म्हणून बघा कशा प्रकारे सोडवायचं, एकदम सोपं गणित आहे. पाहायला गेलं गणित मुलांना, जे मुलांना प्रॅक्टिस नाही त्यांना वाटतं की अवघड गणित आहे, परंतु खूप सोपं गणित आहे. बघा कसं सोडवायचं. परवा सोमवार होता, उद्या पंधरा तारीख आहे, तर पुढच्या गुरुवारी कोणती तारीख येईल, तारीख काढायची आहे. बघा आपण लिहून घेऊ इथे व्यवस्थित, परवा. बघा अशा गणितात थोडंसं वेळ गेला चालतो, परंतु व्यवस्थित करायचं, कारण की थोडं जरी चुकलं तर पूर्ण गणित चुकतं आणि आपला आन्सरसुद्धा चुकतं. परवा लिहून घ्या, परवा, परवा काल परवा, काल, आज आणि उद्या असं लिहून घ्यायचं. तर परवा त्यांनी काय म्हटलं आहे, परवा सोमवार होता, इथे लिहून घेऊ आपण सोमवार, सोमवार, सोमवार लिहिला. परवा सोमवार होता म्हणजेच काल काय होता, मंगळवार होता. ठीक आहे, मग आज काय राहील, परवा सोमवार होता मंगळवार, मग आज काय राहील, बुधवार राहील. त्यांनी एक क्लू दिला, परवा सोमवार होता हा क्लू दिला त्यांनी, तर आपल्याला समजायला पाहिजे की काल काय असेल मग आणि आज काय असेल मग, एवढं आपल्याला समजायला पाहिजे. परवा सोमवार हा फक्त त्यांनी क्लू दिला. ठीक आहे, परवा सोमवार होता, पण परवा सोमवार होता, काल मंगळवार होता, आज बुधवार आहे आणि उद्या गुरुवार राहील. तुम्ही म्हणाल तुम्ही म्हणाल सर वार काढायचा नाही आहे, तारीख काढायची आहे, परंतु हे सुद्धा गरजेचं आहे कारण ते कनेक्ट आहे एकामेकाशी कुठेतरी बघा. आणि त्याचबरोबर त्यांनी क्लू काय दिला आहे, पंधरा तारीख, उद्याला पंधरा तारीख आहे, उद्याला पंधरा तारीख आहे. ठीक आहे, उद्याला पंधरा तारीख आहे म्हटलेलं आहे, तिथे तारीख लिहून घेऊ. उद्याला पंधरा तारीख आहे म्हटलं आहे, तर आजची तारीख किती राहील, उद्याला जर पंधरा तारीख म्हटलेलं आहे तर आजची तारीख किती राहील, चौदा तारीख राहील. एवढं तर आपल्याला समजायला पाहिजे. ठीक आहे, आजची तारीख चौदा राहील, कालची तारीख किती होती तेरा राहील आणि याची बारा राहील. ठीक आहे, समजलं, एवढं लिहून घेतलं आपण. आता काय करायचं, त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांनी म्हटलेलं आहे गुरुवार कोणती तारीख येईल, गुरुवार कोणती तारीख येईल असं म्हटलेलं आहे. आता आपल्याला गुरुवार भेटला, इथे गुरुवार भेटला, गुरुवारला किती तारीख आहे, पंधरा तारीख आहे. मग काय करायचं, एकदम सोपं, पंधरा तारीख आहे गुरुवारला, पंधरा तारीख लिहून घ्या, प्लस करा सात, प्लस सात करा, पंधरा आणि सात किती होतात बावीस, पंधरा आणि सात किती होतात बावीस होतात, आणि गुरुवारची तारीख किती राहील बावीस. झालं, किती सोपं आन्सर आहे. काय करायचं, तिथेच क्लू दिलेले आहे, हे दोन क्लू दिले होते, परवाचा सोमवार होता हा क्लू देऊन दिला त्यांनी, म्हणून आपण इथे सोमवार लिहिला, म्हणजेच आपल्याला पुढचे वार मिळाले, म्हणजे आपल्याला गुरुवार कधी आहे हे सुद्धा समजून गेलं. आणि काय केलं, गुरुवार पंधरा तारखेला मिळाला आपल्याला, हे सोडून घेतलं, पंधरामध्ये सात मिळवून घ्यायचे. ओके, पंधरामध्ये सात मिळवले, झालं बावीस आन्सर आलं, बावीसला गुरुवार राहील. पुढचा गुरुवार कधी राहील, बावीस तारखेला राहील, याचं आन्सर. ठीक आहे, समजलं, किती सोपं गणित आहे. इथेच त्यांनी क्लू दिलेले आहे, पंधरा तारीख सुद्धा दिली, सोमवार सुद्धा दिला, याच्यावरूनच हा गणित सोडवायचं असतं. ठीक आहे, जास्त कन्फ्यूज व्हायचं नाही, व्यवस्थित मांडणी करून घ्यायची, बरं बरं होतं, एक ते दीड मिनिटात हे गणित सॉल्व्ह होतं व्यवस्थित जर केलं तर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. चला आता हे गणित बघा, काय आहे गणितामध्ये बघा, व्यवस्थित समजून सांगतो. परवा रविवार होता, परवा रविवार होता, उद्या एकोणीस तारीख आहे, परवा रविवार होता, उद्याला एकोणीस तारीख आहे, तर पुढच्या मंगळवारी कोणती तारीख येईल, तारीख काढायची आहे. हे सुद्धा नाही टाईप नाईनचंच गणित आहे. ठीक आहे, त्याच प्रकारचं गणित आहे बघा, सोबत सोबत सोडवा. चला सुरू करू आपण गणित. काय म्हटलेलं आहे, परवा, परवा लिहून घ्यायचे, परवा, परवा नंतर काय येईल, काल येईल, मग आज येईल, आणि मग उद्या येईल. ठीक आहे, हे लिहून घेतलं. आता बघा काय म्हटलेलं आहे, परवा रविवार होता, परवा रविवार, रविवार लिहून घ्या इथे, परवाच्या खाली रविवार, रविवार लिहिलं. मग रविवार परवा होता तर काल काय राहील? सोमवार राहील ना, सोमवार राहील. मग आज काय राहील? मंगळवार राहील आणि मंगळवारनंतर बुधवार राहील, उद्याला बुधवार राहील. ओके, एवढं लिहून घेतलं. आता तारीखमध्ये काय दिलेली आहे यांनी, तारीख कोणती दिली आहे? तर उद्याची तारीख दिली आहे, एकोणवीस तारीख दिलेली आहे. तारीखचा सुद्धा क्ल्यू दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे सोपं जाईल. तारीख दिलेली आहे तर तारीख कळायला सोपं जाईल. आता काय म्हटलं आहे, उद्याची तारीख, उद्याची तारीख दिलेली आहे म्हणजे उद्या म्हटलेलं आहे, तर उद्या कुठं आहे? तर बघा तारीख उद्याच्या जागेवर लिहून घ्या, तारीख लिहून घ्या. बघा तारीख लिहून घेतो मी, किती आहे? एकोणीस तारीख दिलेली आहे उद्याची. म्हणजे आजची तारीख किती असेल? तर आजची असेल अठरा. ठीक आहे, कालची तारीख किती असेल? तर कालची असेल सतरा. आणि परवाची तारीख किती असेल? परवाची असेल सोळा. जमलं, एवढी मांडणी करता आली. बघा आता काय करायचं, काय म्हटलेलं आहे, तर पुढच्या मंगळवारी कोणती तारीख येईल? तर पुढच्या मंगळवारी कोणती तारीख येईल? तर बघा मंगळवार कुठे आहे, हे मंगळवार इथे आहे, म्हणजे आजचा मंगळवार आहे, अठरा तारीख आहे. तर अठरा प्लस सात करा तुम्ही, अठरा प्लस सात करा. अठरा आणि सात किती होतात? अठरा आणि सात होतात पंचवीस. अठरा आणि सात किती होतात? पंचवीस होतात. अठरा आणि सात पंचवीस होतात. झालं. तर तारीख किती राहील? तर पुढच्या मंगळवारची तारीख किती राहील? पंचवीस तारीख पुढच्या मंगळवारची राहील. झालं फायनल आन्सर. किती सोपं आहे, किती फास्ट गणित केलं आपण. फक्त व्यवस्थित मांडणी करायची, चुकवायचं नाही. याची जितकी व्यवस्थित प्रॅक्टिस कराल, जे मी गणित शिकवत आहो ते पूर्ण गणिताची प्रॅक्टिस करा. जितक्याही गणिताची तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस कराल तितके गणित तुमचे व्यवस्थित होईल. तुमच्या जो तुमचा जो पेपर राहील, जवळपास जर तुम्हाला पंचवीस प्रश्न पेपरमध्ये येत असेल गणितावर, तर पूर्णपैकी पूर्ण मिळवायचा प्रयत्न करायचा. पंचवीसपैकी पंचवीस, आपल्याला पंचवीसपैकी पन्नास मार्काचं जर असलं, म्हणजे एका प्रश्नावर दोन मार्क असेल, पंचवीस पन्नासपैकी पन्नास मार्क आपल्याला गणित या सब्जेक्ट सब्जेक्टवर, बुद्धिमत्ता या चाचणी या सब्जेक्टवर मिळाले पाहिजे. ठीक आहे, म्हणून पूर्ण लेक्चर बघा, सर्व लेक्चर्स कव्हर करणार आहोत, सर्व सर्व ए टू झेड. चला पुढचा प्रश्न बघूया. आता बघा हे गणित आहे, या गणिताचा आन्सर तुम्हाला द्यायचा आहे. गणित काय वाचून घ्या. काल रविवार होता, उद्या सात तारीख आहे, तर पुढच्या सोमवारी कोणती तारीख येईल? ठीक आहे, तारीख कळवायची आहे, टाईप नाईन लिहायचं आणि आन्सर काय तारीख आहे ते लिहायची. ठीक आहे, कमेंटमध्ये प्रत्येकाने या प्रश्नाचा आन्सर मला द्यायचं. ठीक आहे, प्रत्येकाने द्यायचं. ओके, जितकेही मुलं तयारी करत आहे एक्झामची त्या प्रत्येकाने या गणिताचा आन्सर मला कमेंटमध्ये द्यायचं. ठीक आहे, तेव्हा तुम्हाला पुढचे लेक्चर मी कव्हर करेल. ओके, चला बघा गणित व्यवस्थित समजून घ्यायचं. काल रविवार होता, उद्या सात तारीख आहे, तर पुढच्या सोमवारी कोणती तारीख येईल? फक्त एवढं गणित आहे. अशा प्रकारचं गणित जर तुमच्या पेपरला आलं तर तुम्हाला याचा आन्सर व्यवस्थित देता आलं पाहिजे. ठीक आहे, चला.